नमस्कार, माझं नाव वैभव देशमुख. आमचं श्री पोशाख शृंगार हा देवाच्या वस्त्रांचा व्यवसाय आहे. गेली अठरा वर्षापासून आमचा हा व्यवसाय आहे. सर्व आम्ही हे देवांचे पोशाख बनवतो. देवघरात टाकायचे आसन, लोड, गादी, विठ्ठल रुक्माईचे पोशाख, बाळकृष्ण, देवी अन्नपूर्णा, स्वामी समर्थांचे सर्व देवांचे पोशाख बनवतो. आमचं महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी माल जातो. आमचं सर्व मॅन्युफॅक्चरिंगचं काम आहे आणि गेली पंधरा वर्ष झालं आमच्याकडे तीस चाळीस महिलांनासुद्धा आम्ही उद्योग देतो. हे सर्व घरोघरी काम बनवायला देतो. हा आमचा देवाच्या वस्त्रांचा व्यवसाय आहे. याच्यामध्ये गणपतीसाठी खाली ठेवण्यासाठी हे लोड गादी असते, तसेच स्वामी समर्थांचे पोशाख असतात, देवीचे अन्नपूर्णेचे वगैरे असतात. छोटा छोटा बाळकृष्ण, पन्नास ग्रॅमचा जरी बाळकृष्ण असला त्याच्याकरता ही लोड गादी वगैरे असते. बाळकृष्णाचे पोशाख असतात. देवघरामध्ये पट्टी आसन असते, असे स्टेप बाय स्टेप असतात मंदिरामध्ये, त्याच्यामध्ये टाकण्यासाठी हे पट्टी आसन असतात. चौरंगचे चौरंगच्या मापाचे छोट्यापासून तर मोठ्या साईजपर्यंत अर्धा मीटर बाय एक मीटर वगैरे असे मोठे आसनं, पाटाचे साईजचे आसनं सर्व आम्ही हे प्रोडक्शन करतो. हे जे प्रोडक्शन आम्ही तयार करतो याची कटिंग आम्ही रात्री दोन दोन तीन तीन पहाटे पहाटे चार चार पाच वा पाच वाजेपर्यंत मिसेस मला हेल्प करते. गणपती आले की एक महिना अगोदर आमची कटिंग जी चालते, मिसेसशिवाय याच्यातलं कोणतंच काम हलत नाही. याचं म्हणजे आमची माझी मिसेस मला फुल खूप सपोर्ट करते कटिंगसाठी. आणि आमचा पत्ता आहे एकोणसाठ शुक्रवार पेठ, मंडई शारदा गणपती शेजारी, पुणे. मोबाईल नंबर आहे double nine seven five five eight six three seven three.